नमस्कार, Ashwini Annapurna kitchen तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण उपवासासाठीचा बटाटा आणि साबुदाण्यापासून मस्त असा वाळवणीचा पदार्थ पाहणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा आणि साबुदाण्याचे मस्त असे दुप्पट तिप्पट फुलणारे कुरकुरेची रेसिपी. तर हे कुरकुरे पहा काय मस्त असे फुललेले आहे आणि हे कुरकुरे तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. लहान मुलांनाही आवडणारे आहे आणि उपवासाला तेच तेच बटाटा चकली किंवा बटाट्याचे पापड खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ह्या पद्धतीचे कुरकुरे तुम्ही बनवून ठेवू शकता आणि खाऊ शकता. तर बनवायला अतिशय सोपं आहे, झटपट तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. कुरकुरे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एक वाटी साबुदाणा लागणार आहे. घरातली कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कप असेल तर त्याने मोजून आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर एक वाटी मोजून आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. आता यामध्ये पाणी टाकून आपल्याला छान 2 ते 3 वेळा हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही स्टार्च असेल ते पूर्णपणे निघून जाईल. जो साबुदाणा आपण घेतलेला आहे तो आपल्याला एखाद्या घरातल्या वाटीने, ग्लासाने किंवा मेजरिंग कपाने मोजूनच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा जो अंदाज आहे हा परफेक्ट येणार आहे. तर आपला साबुदाणा छान स्वच्छ धुवून झालेला आहे. आता यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि 5 ते 6 तासासाठी आपल्याला हा छान असा भिजवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हा रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. आता या ठिकाणी मी रात्रभरासाठी हा साबुदाणा छान व्यवस्थित असा भिजून घेतलेला आहे, छान मस्त असा भिजलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. साबुदाणा आता जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया. तर आता या साबुदाणा कुरकुऱ्यांसाठी आपल्याला लागणार आहे 5 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे. आता हे बटाटे आपल्याला छान किसणीने किसून घ्यायचे आहे. किसणीने याकरता किसायचे आहे की जेणेकरून बटाट्यांच्या ज्या गाठी आहेत त्या तयार होऊ नये. तर आता सर्व बटाटे आपल्याला किसणीने छान असे किसून घ्यायचे आहे. चला तर मग सर्व बटाटे किसून घेऊया. किसलेला बटाटा सर्व साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक जाड तळाची कढाई घ्यायची आहे आणि आता त्या कढाईमध्ये ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून बरोबर 4 वाटी आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर म्हणजे 1 वाटी साबुदाण्यासाठी या ठिकाणी मी 4 वाटी पाणी घेतलेले आहे. आता हे पाणी आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की लगेचच त्यात आपण भिजवलेला जो साबुदाणा आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. मध्यम गॅसवरती हा साबुदाणा छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा शिजवत असताना आपल्याला गॅस कुठेही कमी करायचा नाही किंवा वाढवायचा नाही, तर मध्यम गॅसवरती हा साबुदाणा छान असा काचेसारखा पारदर्शक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत 4 मिनिटे इथे झालेली आहे. साबुदाणा थोडासा घट्टसर झालेला आहे आणि पाण्याच्या वर सुद्धा तरंगलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला जो किसलेला बटाटा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, मध्यम गॅसवरतीच आपल्याला हा बटाटा ह्या साबुदाण्यामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता हा किसलेला बटाटा पळीच्या मदतीने छान आता ह्या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. बनवायला अतिशय सोपे आहे हे कुरकुरे, अजिबात जास्त मेहनत लागत नाही. फक्त आणि बटाटा आणि साबुदाणा वापरून आपण बनवणार आहेत. लहान मुलंसुद्धा हे कुरकुरे आवडीने खातील. ज्यांना बटाटा साबुदाण्याची चकली जमत नाही तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम सोपी पद्धत आहे, तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आता सर्व जो बटाटा आहे तुम्ही ह्या साबुदाण्यामध्ये छान असा शिजवून घेणार आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला जो साबुदाणा आहे, बटाटा आहे, तो छान असा शिजला जातो आणि मिश्रणसुद्धा काहीसं घट्टसर होत जातं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साबुदाणासुद्धा पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेला आहे आणि मिश्रण छान व्यवस्थित घट्टसुद्धा झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचाभर जिरेसुद्धा वापरू शकता. तर इथे मी सुक्या लाल मिरच्या ज्या आहे या मिक्सरला जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहे किंवा चिली फ्लेक्स तुम्ही वापरू शकता किंवा ह्या चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा जो ठेचा असतो तो सुद्धा यामध्ये टाकू शकता. आता ही जी हिरवी मिरची आहे ती आपल्याला सर्वात शेवटी घालायची आहे, नाहीतर आपल्या कुरकुऱ्यांचा रंग आहे तो जास्त लालसर होईल. त्यासाठी जी लाल मिरची पावडर आहे किंवा जी चिली फ्लेक्स आहे ते आपल्याला बटाटे आणि साबुदाण्याचं मिश्रण शिजत शिजत आलं, उतरवायच्या 1 ते 2 मिनटं अगोदर यामध्ये जे चिली फ्लेक्स आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. म्हणजे आपले जे साबुदाणे कुरकुरे आहे जास्त लालसर होणार नाही. तर मिश्रण आपलं अशा पद्धतीचं घट्टसर झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जे पाणी आहे ते बरोबर 4 वाटी इथे पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर अशाच पद्धतीचं मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण हलकंसं कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला एखाद्या पायपिंग बॅगमध्ये किंवा घरातली मिठाची जी प्लास्टिकची पिशवी असते किंवा दुधाची प्लास्टिकची पिशवी असते त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आणि आपल्याला लगेचच याचे कुरकुरे बनवून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे, मिश्रण गरम गरम असताना लगेच कुरकुरे बनवून घेऊ नका, कारण हाताला भाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे हलकंसं कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतरच पायपिंग बॅगमध्ये भरायचं आहे. जसं जसं मिश्रण थंड होत जातं तसं तसं मस्त असे याचे कुरकुरे तयार होतात. तर या पद्धतीने जाड बारीक तुम्हाला जसे आवडतील तसे कुरकुरे तुम्ही या ठिकाणी बनवून घेऊ शकता. तर एका प्लास्टिकच्या कागदावर आता हे मी बनवून घेणार आहे. अतिशय मस्त असे लागतात. लहान मुलांना बाहेरचे कुरकुरे देण्यापेक्षा अशा पद्धतीचे कुरकुरे जर तुम्ही बनवून ठेवले तर त्यांनाही नक्कीच आवडेल. खायलासुद्धा हे कुरकुरे अतिशय भन्नाट लागतात. लहान मुलांचा तर बटाटा फेवरेट असतो, त्यामुळे यामध्ये आपण बटाटाही वापरलेला आहे, त्यांनाही खूपच आवडतील. लहानांना तर काय मोठ्यांनासुद्धा हे कुरकुरे खूपच आवडतील. उपवासाच्या दिवशी तेच तेच चकली किंवा साबुदाण्याची खिचडी किंवा इतर पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचे कुरकुरे नक्की तुम्ही बनवून वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर काही कुरकुरे आपण लहान आकारामध्ये बनवून घेतलेले आहेत किंवा अशा पद्धतीचे मोठ्या आकारात सुद्धा बनवून घेऊ शकता. वाळल्यानंतर हे आपण याचे तुकडे करून ठेवू शकतो. तर आता हे कुरकुरे आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळवून घ्यायचे आहे.
जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर एक दिवस तुम्ही हे पंख्याखाली सुकवून त्यानंतर यांना एक दिवसासाठी तरी उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. आता 2 दिवस कडकडीत उन्हात आपण हे छान असे सुकवून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे कुरकुरे आहे हे मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळवून घेतलेले आहे. त्यांना रंगही अगदी छान आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरे आपले इथे तयार झालेले आहे. तर हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून वर्ष ते 2 वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आता काही कुरकुरे मी तुम्हाला तळून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपले जे कुरकुरे आहे किती खुसखुशीत आणि मस्त असे टम्म फुगलेले आहे. बनवायला तर खूपच सोपे आहे आणि अजिबात जास्त काही मेहनतसुद्धा नाही. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तरीही तुम्हाला अगदी मस्त अशी परफेक्ट जमेल. ज्यांना ज्यांना बटाटा साबुदाण्याची चकली येत नाही तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे कुरकुरे बनवून वर्ष ते 2 वर्षासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर मस्त असे कुरकुरे तळून रेडी झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी साबुदाणा बटाटे कुरकुरेची रेसिपी, किंवा तुम्ही याला अजून काही दुसरं नाव देणार असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.